हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा अजून एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मंडळी, हा ब्लॉग खूप स्पेशल आहे, कारण की मी आणि त्याचबरोबर माझ्या कंपनीमध्ये जे माझे पार्टनर आहेत, मेंबर आहेत, ते सर्व आम्ही आलो पुण्यामध्ये आमच्या ट्रेनिंगला, जे आमच्या कंपनीतर्फे आम्हाला कंपनीने पाठवले ट्रेनिंगला. आणि कमसे कम आमच्याकडे 12 मेंबर आहेत. तर बघू शकता, तर आपल्या कंपनीमध्ये संतोषदा सध्या कोणत्या पोस्टवरती आहे?
मी कंपनीमध्ये यांच्या सगळ्यांचा कॉर्डिनेटर आहे.
हा, आणि आम्ही कंपनीमध्ये टेक्निशियन वगैरे आलो आणि सध्या आमची आता कंपनीने लावले ट्रेनिंग. तर आम्ही अशोक लेलँडच्या कंपनीमधून आहे. बाकीचे मेंबर पण आहेत, ते सर्व आले. काही या रूममध्ये, काही तिकडे बाजूच्या रूममध्ये पण आहे. त्याचबरोबर आपला सोगम पण आहे. सोगम, काय ट्रेनिंगला येऊन मग कसं वाटतं आता आपल्याला?
काय भारी.
तर आपला हा ट्रेनिंगचा दुसरा दिवस आहे आणि मी ज्या वेळेला आमच्या इकडे जर्नी चालू झाली त्या टायमाला मला ब्लॉग शूट करता आला नाही, पण मी विचार केला इकडे आल्यानंतर आपण हा ब्लॉग शूट केला. तर आपण आता हॉटेलमध्ये स्टे केलेला आहे. कालचा दिवस आपला फर्स्ट डे होता ट्रेनिंगचा आणि आज आहे सेकंड डे. तर कालच्या दिवशी आपल्याला ब्लॉग शूट करता आला नाही, त्याच्यामुळे आज मी वेळ काढून हा ब्लॉग शूट केला. रूम मध्ये किती मेंबर आहेत इकडे तरी सध्या तर बघू शकता इथे आत्ता बघायला गेले तर कंपनीतर्फे 4 ते 5 मेंबर इथे आहेत, बाकी सर्व त्या बाजूच्या रूम मध्ये आहेत. तर बाकी सर्वांना पण तुम्हाला मी भेटवेल. आहे पुण्यामध्ये वाघोलीमध्ये ट्रेनिंग सेंटरला आहे. तर इथे आपला 5 दिवसाचा ट्रेनिंग सेशन असणार आहे. ते कम्प्लीट झाल्यानंतर आपण रिटर्न आपल्या कंपनीमध्ये जाणार. तर 5 दिवस आपले कसे जातील, आजचा हा दुसरा दिवस आहे.
बुक दिलेले आहेत आम्हाला.
तर बघू शकता, हे बघू शकता, हे आपल्याला कंपनीतर्फे ट्रेनिंगमध्ये आपल्याला बुक दिले, बुक कम्प्लीट. त्याचबरोबर आपल्याला एक बुक दिले, त्याच्यामध्ये नोट करू शकतो आपण की काय काय इकडे स्टडी वगैरे होते. बघा, हे आहे ते बुक, नोटपॅड, ज्याच्यामध्ये आपण काही काय नोट करायचे आहे ते पॉईंट नोट करू शकतो. हे आपला हॉटेल आहे जिथे आपण स्टे केलेला आहे. तर चला.
बेडशीट.
<laughs> तर खूप काही मजा आली. काल रात्री आम्ही इकडे आलो, जेवण वगैरे झालं. हा बघू शकता इकडच्या पण साईडला आपले मेंबर्स ॲड झाले. तर इथे सर्व आपले मेंबर इकडे आहेत, त्याचबरोबर आपले WM पण आहेत आणि अजून पण त्यांची झोप पूर्ण झालेली आहे.
Anti Raju,
<laughs> Raju special.
special Raju.
तर एवढे आपले मेंबर आहेत, कमसे कम आपले 12 जण आहेत. बाकीच्यांना मी तुम्हाला भेटवतो. तर हे हॉटेल आहे आणि ह्या हॉटेलमध्ये आपण स्टे केला आहे. तर इथून आपण आता बाहेर जाऊया. बाहेर बघू शकता पुण्यामध्ये आता सध्या पाऊस पडतोय. ते वातावरण मी पावसाचं तुम्हाला दाखवतो. पुण्यामधला हा आमचा दुसरा दिवस आहे. ज्या टायमाला आम्ही आलो त्या टायमाला पाऊस नव्हता आणि आज बघू शकता पुण्यामध्ये कशा पद्धतीने हा पाऊस पडतोय. समोरच KFC आहे, त्याच्या बाजूला क्रोमा आहे आणि इकडेच आम्ही अमृततुल्य म्हणून तिथे चाय पितो. तर हा बघू शकता पुण्यामधला पाऊस आणि हॉटेल कोणतं आहे तेही तुम्हाला मी दाखवेनच इकडे, ज्या ठिकाणी आम्ही स्टे केलेला आहे.
हा बघू शकता, हा जो आहे तो नगर रोड आहे इकडचा आणि आपण आता वाघोलीमध्ये इकडे राहायला स्टे केलेला आहे. ते सेशन असणार आहे आणि 5 दिवस आपले इथे कसे जाणार आहेत ते मी तुम्हाला या आपल्या ब्लॉगमध्ये आणि या व्हिडिओमध्ये दाखवणार. तर आपण आता इथे ट्रेनिंगला निघतोय. तर बघू शकता, आपले बुक्स वगैरे सर्वांनी घेतले, बाकीच्याने पण घेतले, नोटपॅड पण घेतले. आणि ही ट्रेनिंग आपली कशी जाते हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये आपल्या स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगत राहणार आहे की कशा पद्धतीने आपला दिवस जातोय. आणि त्याच बरोबर इकडे नाश्ता वगैरे आपला होणार आहे आणि इकडे राहण्याची सोय वगैरे. आणि त्याचबरोबर पुणे आलं, पुणे म्हटलं की थोडंसं भीती वाटते, कारण नवीन माणसांसाठी हे थोडंसं भीतीदायकच आहे, कारण की नवीन आल्यानंतर प्रत्येकजण कन्फ्यूज होतो. आता आम्ही मुंबईतून आलोय, त्यामुळे आम्हाला पण थोडंफार माहिती आहे इकडचं पुण्याचं आणि इकडचे स्थानिक लोकांकडून थोडीफार आम्ही इकडची माहिती घेतो की जाण्या येण्यासाठी वगैरे कशा पद्धतीने ट्रॅव्हलिंग करायची काय. बाकी जर तुम्ही इकडे राहिलात तर एक पुणे पण खूप चांगलं आहे आणि पुणे म्हणजे आपल्या शिक्षणाचं माहेरघर आहे आणि विद्यापीठ वगैरे सर्व काही इकडेच आहे. तर जवळपास आम्ही ज्या आता कॉलेजमध्ये जाणार आहे ते कॉलेज तुम्हाला दाखवतो. हे चला बसा, जागा भेटेल तिथे. ये आपली रिक्षा. बस ह्याला पाठवतोय तो, त्याला जागा होत नाही पाठी. हे बघू शकता, हे असं पुण्यामध्ये आहे चालतं. गाड्या कुठूनही कोणीही कसंही पद्धतीने काढतो. रॉंग वेने पण गाड्या घेऊन येतात आणि फुटपाथ वरती पण गाड्या चालतात. हे पुण्यामध्ये हे आपल्या असं चालतं इकडे.
ये आजकल सारे रिप्लेसेबल है, लेकिन कोई करता नहीं. जब तक आप ऑथराइज डीलर में है तो पीस टू पीस चेंज करते हैं सब.
फायनली आमची गाडी आली, ज्या रिक्षाने आम्ही जातो. इकडे पुण्यामध्ये जर टमटम टाईपमध्ये रिक्षा आहे इकडे, तर त्या रिक्षाने जातो. बाकीचे पब्लिक येत आहेत आता. तर आम्ही या हॉटेलमध्ये थांबलोय आणि इथून आता आजचा चौथा दिवस आहे आमचा आणि उद्याचा आमचा शेवटचा दिवस. तर आम्ही आता इथून चाललो रिक्षाला. तर आम्हाला रिक्षावाला बोलला की आले म्हणून. तर बघू शकता पुढे हा रोड आहे, अजून तरी आलेली नाही, बघूया आता.
बघू शकता, तो त्या साईडला ते आपली गाडी थांबले आणि आज लवकर आलाय तो आणि बाकीचे आमचे पब्लिक अजून येत आहेत, आले नाहीत. बघू शकता, ही गाडी आहे आमची, या गाडीत आम्ही जाणार आहे. हा रोड आहे पुण्याचा आणि हे आहे हॉटेल आणि हे आहे आमची बाकीची पब्लिक. जेवढे मेंबर आहेत, अजून बाकीचे वरती आहेत, ते येत आहेत. आणि हा पुणा रोड आहे. आता हा रोड खाली आहे, काही दिवस ठरलेला असतो त्या हिसाबाने इकडचा रोड जाम असतो. समोर आमची गाडी थांबलेली आहे. आता पटापट जाऊन सीट पकडूया, नाहीतर सीट भेटत नाही पुढे. सीट पकडूया, सीट पकडूया. फुल पॅक सीट डाय, फुल पॅक होऊन जाते, नंतर जागा भेटत नाही. हॅलो, नमस्कार guys. तर आजचा आमचा हा चौथा दिवस आहे आणि आम्ही ज्या रिक्षामध्ये बसतो ती रिक्षा आम्ही कंटिन्यू ते बोललोय आमच्याबरोबर रिक्षावाला आहे. तर आम्ही आता कंटिन्यू तुझ्याबरोबर आम्ही 4 दिवस या रिक्षाने ट्रॅव्हल करतोय. तर आमची आता तुझ्याबरोबर ओळख चांगली झाली. काही प्रॉब्लेम आला इकडे पुण्यामध्ये तर आम्ही तुला कॉल वगैरे करतो, विचारतो. तर इकडचं तुझं कसं आहे, इकडे किती वर्ष राहिले, तुझं नाव काय?
गणेश पटेल नाव आहे माझं.
हा.
7 वर्षापासून मी रिक्षा चालवतो.
7 वर्षापासून इकडे रिक्षा चालवतो आणि इकडचं मुंबईचं, आपल्या पुण्याचंच आहे इकडचं ना. तर पण आता निघतोय इकडून आपल्या ट्रेनिंग सेंटरला, जे कॉलेज आहे. मी तुम्हाला ते कॉलेज दाखवा मित्रांनो, जर तुम्ही कधी पुण्यामध्ये आलात इकडे. आता आम्ही आलो, आम्ही इकडे वाघोलीला स्टे केलेला आहे. तर वाघोलीला कधी जर तुम्ही आलात तर मी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी गाडीमध्ये आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये टाकेन. तर तुम्ही त्या नंबरवर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून संपर्क करून तुम्हाला इकडे येऊ शकता किंवा भेटू शकता. कधी कुठे काय जायचं असेल तर यांच्याशी भेटून कॉन्टॅक्ट करू शकता.
तुम्हाला गाडी
हा?
हे दादा तुम्हाला गाडी
हे दादा तुम्हाला गाडी आणून सोडतील कुठे काय जायचं असेल तर. ओके, तर मित्रांनो चला आता नेक्स्ट पुढे जाऊया आपण. तर बघू शकता मंडळी, आपले एवढे जर 12 जण मेंबर आहेत, सर्व जण आलेत आणि आपण चाललो आता ट्रेनिंग सेंटरला. होतं ना ते. तर काल आम्ही मित्राला नाश्त्याचं सांगितलेलं, आज तो नाश्ता बनवून ठेवणार आहे बोलला, तर त्याने आज रेडी केले. तोपर्यंत आम्ही आता चाय पिऊन घेतो, कारण की इथून आम्ही चाय नाश्ता केल्यानंतर जाणार तुमच्या ट्रेनिंग सेंटरला. तर समोर बघू शकता हे ट्रेनिंग सेंटर आहे.
Soft strums of the warm acoustic guitar blend with the gentle sound of the waves crashing against the shore.
म्हणजे आम्ही इथे नाश्ता करायचो ट्रेनिंग सेंटरला जायच्या आधी सकाळच्या टायमाला. मला आज भाऊने नाश्ता वगैरे बनवून दिला. तो काल बोललेला आम्हाला की उद्या तुम्हाला तुम्ही सांगून ठेवा फक्त काय पाहिजे. तर मित्र, तुझं नाव काय?
कपिल बिरादर रत्नापुरे.
ठीक आहे. स्पेशल काय आपल्या इकडे?
शेगाव कचोरी.
शेगाव. आणि आम्हाला आज दिलंय त्याने दही समोसा, जबरदस्त अप्रतिम लागतोय. मी भाऊचा नंबर देईनच. तर तुम्ही इकडे कधी आलात, समोरच्या साईडला कॉलेज आहे, बघू शकता हे, आणि ते कॉलेजच्या समोरच हे कॅन्टीन आहे. तर आपल्या या कॅन्टीन त्याचं नाव काय बघू शकता हे. तर तुम्ही मला नंबर देऊन ठेव आणि कधी जर आलात तर भाऊला भेटा इथे आणि इथे नाश्ता वगैरे करा की आमच्यातर्फे तुम्हाला डिस्काउंट पण भेटेल, टेन्शन नका घेऊ. जर ग्रुपने वगैरे आलात तर तुम्ही इथे नाश्ता करू शकता. तर चला मंडळी.
एडिट.
लाव.
समझा समझा.
नहीं, अभी इसमें टच करूँ ना, हो रहा है ना?
थांब 2 मिनिट, थांब थांब.
हम्म.
थोड़ा भी नहीं लग रहा है।
चलो.
हाँ हाँ हाँ, थांब थांब, लाओ.
हाँ, आहे बघ ऑपरेटर.
ये
हाँ, हो रहा है. हल्का हल्का वो नीचे आ रहा है.
हो रहा है ना? हाँ, तो हमेशा आप लोग इसको ऐसे चेक करना है। ये टोटल फुल ओपन 9 mm होता है, ठीक है। ये देखो ओपन हुआ है, अभी ये बाहर निकाल दिया मैं, क्लोज होना शुरू हो जाएगा। अभी धीरे धीरे जब इसको ठंडे हवा लग गई तो क्लोज होना शुरू हो जाएगा। देखो क्लोज होना शुरू हो गया। तो इंजन का भी टेम्परेचर क्या होता है, जैसे थर्मोस्टेट खुल जाता है ना, पानी रेडिएटर के थ्रू ये होना घूमना शुरू हो जाता है, ठीक है। ये स्प्रिंग का काम होता है बंद होना, ओपन होना अंदर के वैक्स का काम है ओपन।
आज का दिन भी खतम हो गया हमारा. चौथ्या दिवशी आमचा खतम झाला आणि सर्व परत आमचे पोरं 12 मेंबर आम्ही सर्व परत हॉटेलवरती आलो. अरे राजू, अरे कॅमेरे में हाय तो कर.
अरे दिखा ना आजूबाजू क्या क्या है.
देखो, आजू बाजू में क्रोमा है.
जॉकी है, लेंसकार्ट है.
तर मंडळी, आजचा पण चौथा दिवस आपला कंप्लीट झालाय. उद्या आपला चेकआउट आहे, फायनल आजचा दिवस पाचवा. तर उद्या आमची ट्रेनिंग संपेल आणि ट्रेनिंग करून आम्ही कम्प्लिटली वापस आपल्या मुंबईला आपल्या निघणार आहोत. तर बाकी आपले सर्व मेंबर्स आज आलेत आणि आपण आता जातो रूमवरती. जस्ट रूमवरती जाऊन फ्रेश वगैरे होणार. काही मंडळी आहेत जे आंघोळ वगैरे करणार आहेत. थकलोय, चौथा दिवस संपलाय आणि उद्या आमची फायनल एक्झाम वगैरे होऊन ट्रेनिंग कंप्लीट होऊन आम्ही आमच्या कंपनीमध्ये रिटर्न जाणार. तर आपण आता रूमवरती जाऊया आणि फ्रेश वगैरे होऊया. सो ऑल मेंबर्स, तर मग आपला आता चौथा दिवस संपल्यानंतर तुम्हाला सर्वांना कसं वाटतंय? काय मग ट्रेनिंग आजची चौथ्या दिवशी संपली, उद्या आपलं चेकआउट आहे, तर तुम्हाला काय वाटतं मंडळी?
असं झालंय, कधी घरी बसतोय.
हा, आज पोराने सर आता आणि हे इकडे 308 मध्ये थांबलेत. आम्ही काही जण बाकीचे बघू शकता 307 मध्ये आणि आमचा हा रूम आहे 306चा. माझ्याकडे की आहे, मी ओपन करतोय.
राजू.
राजू बोलतो.
राजू बड़ा है नटखट, यहाँ से भागा वहाँ से भागा,
राजू द राजू है भुलक्कड.
शूज आतमध्ये नको रे.
हे आपले सर्व ॲडवायझर वगैरे, टीम लीडर आणि आपले WM वगैरे सर्व इकडे आलेले. आपली ट्रेनिंग जोरात चालू आहे. तर उद्या आपलं आहे चेकआउट. तर काय वाटतं, उद्या चेकआउट असल्यामुळे आपल्याला आता जाण्याची उत्सुकता लागली आहे, कधी पोचतोय? नमस्कार, गुड मॉर्निंग मंडळी. तर मंडळी, आजचा आमचा आहे शेवटचा दिवस, म्हणजे पाचवा. आम्ही इकडे पुण्याला ट्रेनिंगला आलेलो आणि ट्रेनिंग आमची झाली. ट्रेनिंग आमची अशोक लेलँड कंपनीतर्फे आमची ही ट्रेनिंग होती मेकॅनिकलची. तर फायनली आमची आजची ही ट्रेनिंग संपले आणि आज आम्ही जिथे आम्ही ट्रेनिंग सेंटर आहे तिथे जाणार आहे. तिथे लास्ट डे आमची एक्झाम वगैरे होईल. काही जे बेसिक काही राहिलेले असेल ते आम्हाला शिकवणार. त्याच्यानंतर आम्हाला जे वर्कशॉप आहेत तिकडे व्हिजिट करून तिकडे आम्हाला माहिती देणार की कशा पद्धतीने वर्कशॉप चालतो वगैरे, या गोष्टीची काही माहिती देणार. तर बाकी सर्वांची पण आमची तयारी झाली की आम्ही पण वेट करतोय की कधी इकडून आता घरी निघतो, म्हणजे मुंबईला वगैरे जे जे ज्या ज्या ठिकाणी राहणार आहे तिकडे आम्ही व्हिजिट करतो. पण आता इथून वर्कशॉपला जाणार, व्हिजिट करणार, मग वर्कशॉपमध्ये काय काय नवीन नवीन आम्हाला माहिती पडतोय. त्याच्यानंतर मग इकडून आम्ही दुपारपर्यंत आम्ही इकडून मुंबईसाठी निघू आणि इकडून निघाल्यानंतर आमचं जे वर्कशॉप आहे जे पनवेलला आहे तर तिकडे जाऊन मी व्हिजिट करणार. ते वर्कशॉपला व्हिजिट करून मग तिकडून मग आम्ही आमचा सर्व सेटअप वगैरे क्लोजअप करून आम्ही इकडून आम्ही घरी निघणार. तर फायनली आता मी बाकी सर्वांना पण तुम्हाला दाखवतो. ओळख तर मी बऱ्याच जणांची करून दिले आणि आम्ही किती मेंबर होते हे पण तुम्हाला मी सांगितले. आता जाऊया आपण आणि एकदा मी तुम्हाला सर्वांना भेटून देतो. तर चला मंडळी.
आम्ही पण आता बॅगा पॅकअप केल्यात. ओके, तर एवढे सर्व आपले मेंबर आहेत, बरोबर. त्याचबरोबर दुसऱ्या रूममध्ये पण आहेत, तर त्यांची पण तुम्हाला मी ओळख करून देतो. ओके, हे झाली काय तयारी? हे झाली का रे?
हो.
सर्व तयारी करून बसलेत. बाकी आपले त्या रूममध्ये आहेत. चाचा पण तयारी केली आहेत. चाचा चला, होत आहेत बाकी तयारी होत आहेत, गाडी येते आपली. तर आपण आता निघणार आहोत इथून ट्रेनिंग सेंटरला. फायनली आजचा शेवटचा दिवस. आता आम्ही सर्वांनी आमचे बुक्स उचलले, पण काय झालं, काही कारणामुळे आम्हाला टाइम भेटला नाही, त्यामुळे आपले सर्व बुक एकाच बॅगमध्ये भरले गेले आणि त्याच्यामुळे सर्वांचे बुक मिक्स झाले आणि काही जणांचे बुक्स आता भेटतही नाही. तर त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला की ज्याच्यामध्ये आम्ही नोट वगैरे केलेले आहेत काही पॉईंट, ते बुक्स वगैरे मिक्स झाले, काही जणांचे भेटले नाही, काही जणांचे भेटले. फुल पॅक झाले रिक्षा.
एक स्विच दिया है, उसको 3 बार करो, फिर अगेन कोडिंग करने के लिए 2 बार करो, लेकिन टाइम है उसका 2 सेकंड के अंदर होना चाहिए। 2 सेकंड 1 2 बोलने तक आप।
अरे हाय गाईज, पुढे बघा.
पुढे पण बघ.
सगळे कोपऱ्यात तिकडे इकडे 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 तिकडे छोटे छोटे बटन बघा, ते पुश करा.
हा, ते खाली करायचं ना.
हा.
लाजू.
नाही, इकडे इकडे मागून टाकायचं.
हे पण ठेवा ना.
हे राजू आ गए क्या? राजू आ गए, मैं लिया नहीं वीडियो में.
नाही तर आम्हाला फोन लावायला लागेल मला काय की नाही.
राजू.
कोण आहे पाठी? अरे, अक्षय कुठे आहे? हॅलो गाईज, नमस्कार. फायनली आमची ट्रेनिंग संपले आणि आम्ही चाललोय पुन्हा मुंबईला. तर ट्रेनिंग सेंटरवरून आत्ता जस्ट बाहेर आले. दुपारचे 3 वाजले. जेवण वगैरे झालेलं आमचं. त्यानंतर जेवण झाल्यानंतर आमची एक्झाम झाली. आता एक्झाममध्ये किती मार्क्स पडले कोणाला काय ते सांगत नाही आले, पण एक्झाम झाली आणि आता आम्ही निघालो रिटर्न. गाडीमध्ये बसलोय सर्वजण आणि आमची ही जर्नी इथे संपलेली आहे. तर आम्ही आता निघालो मुंबईसाठी निघायला. तर आता मुंबईमध्ये जाण्याचा हा जो गाडीने आपण टेम्पो ट्रॅव्हलर आहे ही, तर तो जाण्याचा जो म्हणजे या प्रवास होणार आहे आपल्या गाडीमध्ये, तो मला या व्हिडिओमध्ये दाखवणार. तर प्रवास कसा होईल हे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार, कुठे कुठे आम्ही थांबणार आहे किंवा डायरेक्ट आमची जाईल. तिथून आम्हाला पोहोचायला कमसे कम 3 तास लागणार. तिथून परत आमच्या वर्कशॉपला पोहोचल्यानंतर तिथून परत 1 तास मुंबईत पोहोचण्यासाठी. तर चला, प्रवास दाखवतो, चला. हेलो गाइस, ये मैं हूँ और ये हमारी पब्लिक. हम जा रहे हैं मुंबई. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
<laughs> हे मोहसिन, ट्रॅफिक जाम आहे रे. तर मंडळी, आमची आता इथे गाडी ब्रेकडाऊन झाली ही. आम्ही आता निघालेलो मुंबईला रिटर्न. ब्रेकडाऊन म्हणजे आपला त्याच्या गाडीच्या फ्रंटच्या टायरमध्ये काही ठिकाणी आवाज येतोय, तो आवाज आपल्याला आता शोधून काढतात. चेक केली जाते गाडी की कुठे आवाज येतोय.
फायनली मंडळी, आम्ही इकडे वर्कशॉपला पोहोचलोय. आमची गाडी थांबली आणि बाकी सर्व आता पुढे पण जाणार आहे. गाडी कलंबोलीपर्यंत जाईल सोडणं बाकीच्यांना. आणि आम्ही इथे आता नडाला आमचं जे वर्कशॉप आहे त्या वर्कशॉपला थांबलोय. बघू शकता, आतमध्ये चालू आहे काम, पाऊस पण सुरू झालाय. तर फायनली इकडे पोहोचलोय आणि लवकरच मी आता ब्लॉग एंड करायचा आहे, पण मला इथून अजून मुंबईला घरी जायचं आहे. बघू शकता, हे वर्कशॉप आहे. हे चलो चंदू, राजू रे, <laughs> चलो.